Shamli Phadtare, Vijayamrut clinic, Satara. आजकाल आपण बऱ्याच लोकांच्या तक्रारी ऐकतो की त्यांना सतत थकल्यासारखं वाटतं, सतत अंग दुखत असतं, जॉईंट पेन किंवा थोडंसं बाहेरचं खाल्लं तरी पण पोट दुखतं किंवा ऍसिडिटी होते. तसेच केसांच्या तक्रारी असतात, त्वचेच्या तक्रारी असतात, सतत सर्दी होत असते. हे सगळं कशामुळे होतं? तर ह्या सगळ्याचं कारण म्हणजे आपला विकृत झालेला जाठराग्नी किंवा आपला पोट आपल्या पोटातील ऍसिड हे विकृत झालेलं असतं. जास्त प्रमाणात जेवण केल्यामुळे किंवा जेवताना जास्त प्रमाणात पाणी पिल्यामुळे, अवेळी जेवण केल्यामुळे, थंड गरम पदार्थ एकत्र खाल्ल्यामुळे, दिवसा दिवसा झोप घेतल्यामुळे, या सगळ्या कारणांमुळे आपला जाठराग्नी विकृत होतो आणि कालांतराने सगळे आजार उद्भवतात. योग्य वेळी आहार घेणे, तसेच जेवताना पाणी पिण्यावर नियंत्रण ठेवणे, या छोट्या छोट्या गोष्टींवर नियंत्रण ठेवून आपण पुढे होणाऱ्या आजारांवर मात करू शकतो. Because prevention is better than cure. Thank you.